नमस्कार, जय महाराष्ट्र. मुंबईतून सर्वात मोठी बातमी सध्या समोर येत आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या गोटातून ठाकरेंचा मातोश्रीवरती आज आमदार आणि खासदारांच्या बैठकीमध्ये झालाय सर्वात मोठा निर्णय. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा नवीन उलटफेर होण्याची शक्यता उद्धव ठाकरेंनी दिल्यात आपल्या आमदार आणि खासदारांना सूचना. बघूया आजच्या संध्याकाळच्या महत्वाच्या वीस अपडेट. शिंदेंना फडणवीसांचा धक्का पे धक्का. आरोग्य विभागातील तीन हजार दोनशे कोटींच्या कामांना स्थगिती. माजी मंत्री तानाजी सावंत यांच्या भ्रष्टाचाराचा पर्दाफाश. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शिंदे गटाला धक्क्यावर धक्के द्यायला सुरुवात केली आहे. फडणवीस यांनी शिंदे सरकारच्या काळातील अनेक निर्णय रद्द केले तर अनेक प्रकल्पांना आतापर्यंत स्थगिती दिली आहे. आजही त्यांनी एक जोरदार झटका दिला आहे. शिंदे सरकारच्या काळात निर्णय घेण्यात आलेल्या आरोग्य विभागातील तीन हजार दोनशे कोटी रुपयांच्या कामांना फडणवीस यांनी स्थगिती दिली आहे. या कामासाठी काढलेले टेंडर रक्कम तानाजी सावंत यांनी फुगवून काढले होते आणि मोठा घोटाळा केल्याचा संशय तानाजी सावंत यांच्यावरती आलाय. त्यामुळे तानाजी सावंत आता चौकशीच्या फेऱ्यात अडकणार हे आता निश्चित झालंय. शिंदे गटाचा पहिला मंत्री असणारा तानाजी सावंत यांच्या मात्र ही पूर्णपणे टेंडर अंगलट आल्याची मुंबईत चर्चा सुरू झाली. तानाजी सावंतांना आता आमदारकीचा राजीनामा द्यावा लागेल का याकडे सर्वांचं लक्ष आहे. मात्र तीन हजार दोनशे कोटीचा घोटाळा खूप मोठा आहे असा आरोप भाजपने केला आहे. महायुतीच्या कामगिरीवरती लक्ष ठेवून ठेवण्यासाठी राष्ट्रवादीची शॅडो कॅबिनेट मंतर मंतर शरद पवार ऍक्शन मोडवरती. महायुती सरकारच्या शंभर दिवसांच्या कार्यक्रमावरती लक्ष देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवारने शॅडो कॅबिनेट स्थापन करण्याचा निर्णय घेतला आहे. पक्ष संघटन मजबूत करण्यासाठी शरद पवार आता ऍक्शन मोडवरती आल्याचं पाहायला मिळतंय. पुढील तीन महिन्यात संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढण्याचे आदेश त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना दिले आहेत. पक्षाचा विस्तार करताना नव्या दमाच्या कार्यकर्त्यांना संधी द्या असे आदेश दिले गेले आहेत. अर्थसंकल्पात प्रोत्साहनपर योजनेच्या थकबाकीचा उतारा कायम. शेतकरी कर्जमाफीची घोषणा कागदावरच. शेतकऱ्यांना सरकारने गंडवल्याची सगळीकडे येते माहिती. सरकारवरती हल्लाबोल. पोलीस अमावस्येच्या रात्री घालतात गस्त, काळोख्याच्या सावल्या. ब्रिटिशांनी सुरू केलेली परंपरा आजही सुरू. रत्नागिरीमध्ये सुरू आहे अशा प्रकारची परंपरा. मिठीतील गाळ काढण्याच्या टेंडरमध्ये नव्वद कोटींचा घोटाळा. शिवसेना नेते अनिल परब यांचा हल्लाबोल. अँटी करप्शन कडून चौकशी करण्याची केली आहे मागणी.
मिठी नदीतील गाळ काढण्यासाठी मुंबई महानगरपालिकेने काढलेल्या टेंडरमध्ये नव्वद कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा घोटाळा आता उघडकीस आलेला आहे, असा आरोप शिवसेना नेते अनिल परब यांनी केला आहे. त्यामुळे याची चौकशी एसआयटी कडून व्हावी अशी मागणी त्यांनी केली आहे. त्यामुळे शिंदेगटाचा आणखी एक घोटाळा ठाकरेंनी बाहेर काढल्याची चर्चा मुंबईत रंगू लागली आहे. अशांना जनतेने रस्त्यावर ठोकलं पाहिजे, संजय राऊत कडाडले. तरुणीवरील अत्याचार जर भाजपच्या लोकांना सामान्य वाटत असेल तर जनतेने अशा यांना रस्त्यावर ठोकलं पाहिजे, अशा शब्दात शिवसेना नेते खासदार संजय राऊत यांनी सरकारमधील योगेश कदम आणि सावकारे यांच्या विरोधात आपला पवित्रा घेतला आहे. कारण की दोघांनीही असले आपले वक्तव्य करून महाराष्ट्र राज्यामध्ये संताप व्यक्त केला होता. यावेळी नाशिक येथे संजय राऊत यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. योगेश कदम आणि संजय सावकारे यांना महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी अशी मागणी संजय राऊत यांनी यावेळी लावून धरलेली आहे. यामुळे संजय राऊत संतापले आहेत. मशीन मतदानासाठी नाहीत, बॅलेट पेपरवरच योग्य असल्याचं ट्रम्प यांनी पुन्हा ईव्हीएम वरून मोदींना दाखवला आरसा. देशात देखील ईव्हीएम वरून निवडणुका नसाव्यात असे स्पष्टपणे दिले संकेत. मराठी शाळा बंद कराल तर खबरदार, डाव उधळून लावू. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा महाराष्ट्रातील शाळा बंद करण्यावरती प्रहार. ठाकरे पुन्हा एकदा ऍक्शन मोडवरती. परिवहन मंत्र्यांचा आदेश अधिकाऱ्यांकडूनच धाब्यावरती. सरनाईकांचा पारा सर सर चढला. सरनाईकांचा कोणच ऐकण्याचे झाले. मंत्री असे असले तर कोण ऐकणार, संतप्त सवाल. नवी मुंबई पालिका शाळेतील विद्यार्थ्यांचा सर्व सहली रद्द. इमेजिका पार्कमध्ये आठवीच्या विद्यार्थ्यांचा मृत्यू. उपायुक्तांना निलंबित करा, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची जोरदार मागणी. भाजप पदाधिकाऱ्याच्या मुलाचा अल्पवयीन मुलीवरती अत्याचार. शिवसेनेच्या रणरागिणींची पेण पोलीस ठाण्यावरती जोरदार धडक. आरोपीवर कडक कारवाई करण्याची ठाकरेंच्या सेनेची मागणी. कोर्ट रूममध्ये ऑडिओ रेकॉर्डिंग करणे पडले एकाला महागात. हायकोर्टाने गंभीर दखल घेतल्याने भरपाई देणार एक लाख रुपयाचा दंड. स्वारगेट नराधमाच्या मुसक्या आगे आवळल्या. लिंगपिसाट गाडीचा आत्महत्येचा प्रयत्न. गावकऱ्यांच्या मदतीने गाडीला पकडले. गाडी आता करतोय पूर्णपणे सुटण्याचे प्रयत्न.
मोदी मोदी परदेशातील जय जयकार, पंधरा कोटींचा चुराडा. नरेंद्र मोदी बाहेरच्या देशावरती दौऱ्यावरती गेल्यानंतर त्यांचा पंधरा कोटींचा चुराडा पडलाय. यावरच सध्या नरेंद्र मोदींच्या दौऱ्यावरती टीका होत असताना इकडे मात्र महाराष्ट्रासह देशभरामध्ये नरेंद्र मोदींचं सरकार पडणार अशा अवया उठवल्या जात होत जात आहेत. राजद, तेलुगू देसम पक्ष यांच्यामध्ये सध्या तेवढं काही चांगलं नसल्याचं दिसत आहे. यामुळे हे दोन पक्ष केंद्राच्या सत्तेतून आगामी तीन ते चार महिन्यामध्ये बाहेर पडतील असा खुलासा एका राजकीय नेत्याने केला आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये सरकार कसं टिकणार याकडे नरेंद्र मोदींचा सध्या आरसा दाखवला आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंचे नऊ खासदार आपला उपयोग पडतील का अशी एक एक लाईन सध्या दिसत आहे. त्यामुळे आगामी काळात उद्धव ठाकरे हेच किंग म्हणून पुढे येतील असं संजय राऊत यांनी म्हटलंय. आगामी काळात ठाकरे भाजपला साथ देतील का हा मोठा प्रश्न असला तरी काही सांगता येत नाही. राजकारणामध्ये काय होईल ते कोणी सांगू शकत नाही असं संजय राऊत यांनी म्हटलंय. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आगामी काळामध्ये उद्धव ठाकरे भाजपला केंद्रात सत्तेसाठी साथ देतील का? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.